सर, मागच्या निवडणुकीत तुम्हाला पराभवाचा सामना करावा लागला, मग आता निवडणुकीत का उभारला तुम्ही?
मी ही निवडणूक ही लोकांसाठी लढत आहे आणि ही निवडणूक लढण्याचं माझं मुख्य उद्देश आहे की या वेळेला की जानेवारी नंतर महाराष्ट्रामध्ये एस आय आर होणार आहे, जसं बिहारमध्ये झालं, त्यानंतर जनगणना होणार आहे आणि एन आर सी होणार आहे, की लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा निर्णय हा सरकारचा होणार आहे आणि म्हणून ही निवडणूक मी लढणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे की एस आय आर जर झाला तर बिहारमध्ये ज्या पद्धतीने पन्नास लाख लोकांना मतदानापासून वंचित ठेवलं गेलं, ते प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, तरीही सुद्धा अनेक लोक मतदानापासून वंचित राहिले, त्याचा परिणाम आज आपण बघतोय. तशा प्रकारची अवस्था ही आपल्या उस्मानाबाद शहरात होऊ नये, खाजानगरच्या लोकांना तसा त्रास होऊ नये, एस आय आर पासून मध्ये ते संरक्षित राहावे यासाठी ही निवडणूक आहे. दुसरं म्हणजे जनगणना होणार आहे, जी दोन हजार अकराला झाली, त्याच्यानंतर अद्याप झालेली नाही. जनगणनेमध्ये लोकांचे मूलभूत अधिकार, लोकांची गणना आणि लोकां लोकांचं जे स्टेटस आहे ते ते स्टेटस अबाधित राहावं यासाठी ही निवडणूक आहे. तिसरं म्हणजे एन आर सी होणार आहे. एन आर सीमध्ये लोकांना त्रास दिला जाणार आहे, खास करून अल्पसंख्याक समुदायाला टार्गेट करून अशा प्रकारचे निर्णय घेतले जाणार आहेत. माझ्यासारख्या व्यक्तीने गप्प न राहता हे निवडणूक लढवून सभागृहामध्ये ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे त्या म्हणजे सरकारला सपोर्टेड जे निर्णय होतील त्या त्या वेळेला त्या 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 निर्णयाच्या जर अल्पसंख्याकांच्या विरोधामध्ये निर्णय असतील तर त्या ठिकाणी त्याचा विरोध करणे आवश्यक आहे. अल्पसंख्याकांचे फायद्याचे निर्णय असतील त्याला समर्थन देणे आवश्यक आहे आणि अल्पसंख्याकांच्या मूलभूत अधिकाराचं रक्षण ज्या ठिकाणी होणार आहे त्या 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 ठिकाणी त्याच्या त्या अग्रेसिव्ह होऊन ते त्याचं समर्थन करणं गरजेचं आहे. यासाठी ही निवडणूक आहे, निवडणूक लढवत आहे मी. मी माझ्यासाठी निवडणूक लढवत नाही, ही लोकांसाठी निवडणूक. माझ्यासाठी निवडणूक लढवत असतो मी पंचवीस वर्षामध्ये फक्त एक पगाराचं माझं घर आहे. मी पंचवीस वर्षामध्ये एकही प्लॉट खरेदी कुठे गावात केला नाही, एकही एकर जमीन घेतलेली नाही. मी पंचवीस वर्षामध्ये एक कुठल्याही प्रकारची संपत्ती केली नाही. जसे लोक आज आपण पाहतो की पाच वर्षाचा नगरसेवक हा करोडपती आहे, तसं माझी कुठल्या प्रकारची नाही. मी लोकांसाठी लढतो, लोकांसाठी मरतो. ज्या पद्धतीने नामांतराच्या निर्णयाच्या वेळेला बारा जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव ला नामांतराच्या निर्णयाला औरंगाबाद हायकोर्टाने स्थगिती दिली. तेरा जानेवारीला मला शोकॉज नोटीस दिली गेली आणि चौदा जानेवारीला नव्याण्णवला मला सेवेतून काढण्यात आलं. नामांतराच्या निर्णयामुळे, म्हणजे पिटिशनर होतो म्हणून माझी मला नोकरी गमावावी लागली. मी त्याची काळजी केली नाही, त्याची पर्वा केली नाही. मी लोकांसाठी झटत राहिलो आणि झटत राहणार आहे. यासाठी मी निवडणूक लढवली आहे.